shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडीच्या सूर्यनगर परिसरातील दुर्वांकूर रेसिडेन्सी या वसाहतीमध्ये एका प्लॉटमध्ये भरदिवसा चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून सुमारे 11 तोळ्याचे सोन्याचे दागिने व देवाची मूर्ती, चांदीचे दागिने चोरल्यात. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुभम राजेंद्र पवार यांनी फिर्याद दिली आहे. पवार हे आपल्या पत्नी व आईसह राहतात. त्यांच्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर त्यांचा प्लॉट आहे. सायंकाळी पवार यांच्या बहिणीने त्यांना फोन करून घरी चोरी झाल्याची माहिती दिली. घटनेनंतर पवार घरी परतले असता घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तुटलेला होता. एका महिला दंत डॉक्टरने सासरच्या मंडळीविरुद्ध वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. अहिल्यानगर शहरात हा गुन्हा घडल्याने तोफखाना पोलीस ठाण्याकडे तपासासाठी वर्ग करण्यात आलाय. पती रोहित उमेशचंद्र सुद्रिक, सासू रोहिणी उमेशचंद्र सुद्रिक व सासरे उमेशचंद्र विठ्ठलराव सुद्रिक यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. घरगुती वापराचा गॅस अनधिकृतपणे वाहनांमध्ये भरणाऱ्या गॅस रिफिलिंग सेंटरवर तोफखाना पोलिसांनी छापा टाकत दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2,69,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सावेडी येथील जय आनंद हॉटेलच्या पाठीमागे एका पत्र्याच्या शेडमध्ये ही कारवाई 19 जून रोजी दुपारी करण्यात आली. सावेडी येथील जय आनंद हॉटेलच्या पाठीमागे एका पत्र्याच्या शेडच्या आडोशाला वैभव चंद्रकांत बारसकर हा बेकायदेशीररित्या घरगुती गॅस टाक्या जवळ बाळगून लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा प्रकारे गॅस टाकीतून गॅस काढून तो LPG वाहनांमध्ये अनधिकृतरित्या रिफिलिंग करत आहे, अशी माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली.
माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक 1 मध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर सागर बुरुडे, भैया चव्हाण, किसान कसबे, किसान नांगरे आदींसह नागरिक व महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. बारसकर म्हणाले, प्रभागात विकासाची कामे झपाट्याने मार्गी लागत आहेत. सातत्याने स्वच्छ, सुंदर, हरित प्रभाग करण्यासाठी प्रयत्न केले असून त्याला यश येताना दिसत आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा अजेंडा घेऊन वाटचाल केली आहे. शहरात शाळा सुटताना आणि भरताना होणारी वाहतूक कोंडी व विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी संबंधित उपाययोजना करण्याची मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली युवकचे शहर जिल्हाध्यक्ष केतन क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी युवकांच्या शिष्टमंडळाने शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद सागरे यांना निवेदन दिले. वाहतुकीचे विस्कटलेले नियोजन, विद्यार्थ्यांच्या प्रमाणापेक्षा कोंबून विविध वाहनांतून होणारी वाहतूक आणि शाळा सुटताना चौका चौकात होणारी वाहतूक कोंडी संदर्भात प्रश्न उपस्थित केला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.